हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज मला जायचं होतं मावशीच्या घरी. त्याच दिवशी संध्याकाळचा व्लॉग आहे हा. तर मी तयारी करून मावशीच्या घरी जाते आहे. तर ते का कशासाठी हे मी तुमच्यासोबत पुढे शेअरच करणार आहे. पण हा तुम्ही आमच्या गावाकडचा परिसर बघू शकताय. आता नदी कोरडी पडलेली आहे. बऱ्याचदा तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलेलं असेल की ह्या नदीला भरपूर असं पाणी असतं, पण आजूबाजूचा परिसर बघितला तुम्ही तर तो अजूनसुद्धा हिरवागारच आहे. म्हणून मला मला माझं गाव हे खूप जास्त प्रमाणात आवडतं, कारण कधीही आलं तरी इथे कायमस्वरूपी छानच वाटतं. तर बघू शकताय बऱ्यापैकी पिकं अजूनसुद्धा आहेत त्यांची. म्हणजे बराच परिसर असा असतो की जिथे उन्हाळ्यात तुम्हाला काहीही दिसत नाही, पण इथे हा परिसर असा आहे की तुम्ही कधीही आलात तरी तेव्हा इथे पिकं लागलेलीच असतात, की जसं तुम्ही समोर बघू शकत असाल. तर आत्ता मला माझ्या मावशीच्या गावाला जायचं होतं, त्यामुळे मला बस स्टॉपवर जाण्यासाठी आम्ही चाललो होतो. भावाने मला तिथे सोडलेलं, कारण बऱ्याच प्रमाणात गावाकडे बसची सुविधा आता बंद झालेली आहे, त्यामुळे. तर इथे बस स्टॉपला आल्यानंतर बघू शकताय तुम्ही, ह्या बस स्टॉपचा व्हिडिओसुद्धा मी बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. कळवण बस स्टॉप आहे हा. तर शिवमला असं वाटलेलं त्यावेळेस की परत पुण्याला जायचं आहे म्हणूनच आपण इथं आलो आहे. बसची वाट बघितली, बस नाही भेटली, मग त्यामुळे आम्ही रिक्षाने निघालो. तर तुम्ही बघू शकता इथे भरपूर जवळच डोंगर आहेत सगळे, त्यामुळे पाण्याचा अजिबात प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही कधीही आलात तरी बऱ्याच प्रमाणात इथे शेती कायमस्वरूपी चालू असते. त्यानंतर आम्ही इथे मावशीच्या गावी पोहोचलो आणि अगदी गावापासून जवळच तिचं घर आहे. ती घेण्यासाठी येत होती आणि शिवमने तिला ओळखलेलं, कारण बऱ्याचदा ती आम्हाला भेटण्यासाठी घरी आलेली आहे, त्यामुळे तिच्याशी छान ओळख आहे त्याची. आणि आता मी त्याला ज्याची ज्याची ओळख करून देते, ही आजी आहे, ही मावशी आहे, ही आतू आहे, हा दादा आहे, तो ते बरोबर लक्षात ठेवतो. म्हणजे आत्ता मी त्याला सांगितले की आजी आहे तर तो छानपैकी लक्षात ठेवतो. खरं तर गावाकडे आल्यानंतर काही चेंज म्हणून आपण सगळ्या पाहुण्यांकडे जात असतो, पण मी मावशीकडे बऱ्याच वर्षानंतर आलेली आहे, बऱ्याच वर्षानंतर बाळाला बघण्यासाठी.
तर आम्ही इथे पोहोचलो तर सगळ्यात आधी बाळाला भेटलो आम्ही आणि त्यानंतर मग मावशीने शिवमसाठी खाऊ आणलेला होता आणि आम्ही पण त्यांच्यासाठी खाऊन गेलून गेलेलो. पण शिवमला खूप खाऊ आवडतो म्हणून मग तिने लगेच एक फोडून त्याला दिला. शिवम खरंच कुरमुरे खूप एन्जॉय करतो आणि कळवणचे मौनगिरीवाल्याचे कुरमुरे खरंच खूप सुंदर असतात. त्यानंतर बाळासोबत छान गप्पा मारल्या शिवमने.
हळू हळू हळू. नाही. हो, तिची ती तिची. हां, नको. ती बघ, रडते बघ. दीदी काय? हा हा, रडते ती, रडते रडते. छोटी छोटी आहे ना ती. हा, छोटी छोटी आहे ना. तिकडे बस, तिकडे बस.
त्यानंतर चहा पेत पेत एक छोटासा व्हिडिओ काढला. कितीही केलं तर तरी हे तुमचं मागचं जनरेशन आहे. तिच्याशी छान गप्पा मारल्या आणि तिला मी जेव्हा सांगितलं ना की व्हिडिओ काढायचा आहे, ती सगळ्यात पहिलं पदर घेऊन बसली होती. आणि हे फक्त तुमचं तुमच्या आयाच करू शकतात. जसं की म्हणतात की इथून मागच्या पुढच्या पोरांना जीन्सवाल्याच आया भेटणार आहेत, पदरवाल्या नाही भेटणार, तर ते खरं आहे. तर गावाकडे तिच्या घरी गेल्यानंतर खरंच खूप स्पेशल छान वाटलं, कारण बऱ्याच वर्षानंतर गेलेली होती आणि फक्त इथे यायचं, आईकडे यायचं आणि परत जायचं, आईकडे यायचं आणि परत जायचं, त्यामुळे बऱ्याचदा कंटाळतो आपण. त्यामुळे काहीतरी चेंज म्हणून मी तिच्याकडे आलेली. तर आम्ही बराच वेळ गप्पा मारल्या, चहा वगैरे पिला. त्यानंतर मग तिने खाऊ खाण्यासाठी दिला आणि आपण तिथे स्पेशली असं भेळ घेऊन खात नाही, आपण ओली भेळ, सुकी भेळ, पाणीपुरी वगैरे खातो, पण बाकीचं इतर काही नाही. तर माझी मावशीची मुलगी उद्या ती तिच्या घरी जाणार आहे परत, तर त्यासाठी शिदोरी द्यायची असते. तर आम्ही या पद्धतीची शिदोरी बनवून घेतली, म्हणजे चॉकलेट, लाडू, कुरकुरे, बिस्किटचे पुडे, बिस्किटचे वेगवेगळे प्रकार, त्यानंतर बऱ्याच काही गोष्टी ज्या मी इथे दाखवते आहे तुम्हाला.
चॉकलेट्स, हे पोंगे आम्ही खूप खायचो लहानपणी. पेढे, ही मूग डाळ आहे. त्यानंतर करंजी, सांजोरी, भत्ता, बिस्किटचा पुडा पार्लेजीचा. त्यानंतर हे मिशेरी, फार स्पेशल प्रकार आहे बरं का आमच्याकडे, दिलीच जाते प्रत्येक शिदोरीवरती. त्यानंतर काही गोष्टी टाकायच्या होत्या, त्या तिला सांगून मग टाकून घेतल्या, म्हणजे सांगून ठेवल्या की उद्या सकाळी आपल्याला या त्याच्यात टाकायच्या आहेत आणि मग ठेवल्या. हे ही एक स्पेशल गोष्ट असते गावाकडची. तर या पद्धतीने आम्ही शिदोरीचा बॉक्स रेडी करून घेतला. त्यानंतर मावशीने छान सगळं जेवण चुलीवरती बनवलं, वाटण वगैरे सगळं. त्यानंतर आमच्या गावाकडे अजून एक स्पेशल गोष्ट असते, मी तुम्हाला दाखवणार आहे पुढे, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा आवर्जून. तर तिने छान भाजी, चपात्या, अगदी सुंदर असं जेवण बनवलेलं होतं. काय ते मी तुम्हाला पुढे सांगेन. तर ही ती गोष्ट की तुमच्याकडे तवा असा असतो का, तर आमच्याकडे असं म्हणतात की तवा हसणार असेल तर आपलं हसत असेल तर आपल्या घरी पाहुणे येणार असतात म्हणून. तर दुसऱ्या दिवशी बहिणीला घेण्यासाठी तिच्या घरचे पाहुणे येणार होते, म्हणून हा तवा हसत असेल असं गृहीत धरलं जातं. तर बघू शकता शेवटपर्यंत जाते ही, असं बारीक पेटलेलं असतं ते मध्ये सेंटरपासून तर शेवटपर्यंत जातं. तर मावशीने जेवणामध्ये छान चिकनचा रस्सा, चपाती बनवलेली होती. खरंच खूप छान चुलीवरचं जेवण होतं म्हणून टेस्टसुद्धा अगदी सुंदर आलेली होती त्याला. त्याचबरोबर भाजीपोळीसोबतच अजून बऱ्याच गोष्टी होत्या, जसं की नवीन तिच्या मैत्रिणीने बनवलेलं लोणचंसुद्धा होतं, त्यानंतर कैरीचं बनवलेलं लोणचंसुद्धा होतं. तर ह्या सो सगळ्यासोबत जेवण अगदी सुंदर झालं आणि आजचा दिवससुद्धा खूप छान गेला. उद्यासुद्धा इंटरेस्टिंग व्लॉग असणार आहे, त्यामुळे उद्याचासुद्धा व्हिडिओ नक्की बघा. आणि एवढा छान रिस्पॉन्ड तुम्ही व्हिडिओंना करताय त्यामुळे खरंच खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.